नमस्कार मित्रांनो, गेल्या आठवड्यात शांघाय को-ऑपरेशन ऑर्गनायझेशन SCOच्या बैठकीनंतर चीनमध्ये विक्टरी डे परेड आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला शी जिनपिंग, पुतिन आणि उत्तर कोरियाचे किम जोंग उन यांसारखे हुकुमशहा एकत्र दिसले. पण या भेटीपेक्षा जास्त चर्चेत राहिलं ते म्हणजे शी जिनपिंग आणि पुतिन यांच्यात झालेली हॉट माईक चर्चा. होय, माईक ऑन राहिल्यामुळे यांच्यात गुप्त बोलण्याचं ऑडिओ बाहेर आलं आणि त्यातून असं स्पष्ट झालं की हे दोन्ही नेते 150 वर्ष जगण्याबाबत आणि अमरत्वाबाबत चर्चा करत होते. 150 वर्षांचं आयुष्य, शी जिनपिंग आणि पुतिनच्यात हॉट माईक चर्चेने उठवलेले प्रश्न. सत्ता आणि अमरत्व ही आस नवीन नाही. इतिहासात आपण पाहतो की जो कोणी सत्तेत आला त्याने आपलं आयुष्य लांबवण्यासाठी, कधी अमर होण्यासाठी वेगवेगळे प्रयोग केले. चीनचा सम्राट किंग शुऑंग इसवी सन पूर्व 250 अमरत्वाचं औषध शोधत होता, पण शेवटी मर्करी पॉयझनिंगमुळे त्याचा मृत्यू झाला. माओ त्से तुंग यांनीही आपलं तारुण्य टिकवण्यासाठी प्रयोग केले. उत्तर कोरियामध्ये किम जोंग उनचे वडील नव्या रक्ताचे ट्रान्सफ्युजन करून तरुण राहण्याचा प्रयत्न करत होते. रशियातील स्टॉलिन बोन मॅरो इंजेक्शन घेत असत होते. यावरून दिसतं की अमरत्वाची मोहिनी नेहमीच सत्ताधाऱ्यांना भुरळ घालत आलेली आहे. विज्ञानाची नवी क्रांती, बायोटेक्नॉलॉजी आणि 3D organ printing. Xi Jinping आणि पुतिन यांच्या चर्चेत बायोटेक्नॉलॉजी, अवयव प्रत्यारोपण यांचा उल्लेख होतो. आजच्या विज्ञानाने स्टेम सेलच्या मदतीने नवीन अवयव तयार करण्याचे प्रयोग सुरू केले आहेत. 3D bioprinting तंत्रज्ञानामुळे हृदय, किडनी, लिव्हर यांसारखे अवयव लॅबमध्ये विकसित होऊ शकतात. या तंत्रज्ञानामुळे सैद्धांतिकदृष्ट्या माणसाचं आयुष्य 70-80 वर्षावरून 150 वर्षापर्यंत वाढू शकतं, असा दावा केला जातो. पुतिन स्वतःच्या आरोग्यासाठी लाल हरणाच्या रक्ताचा वापर करतात, अशीही चर्चा आहे. त्यांची मुलगी मारिया वोरोत्सोव्हा ही एंडोक्रायनॉलॉजिस्ट असून दीर्घायुष्यावरील रिसर्चमध्ये सहभागी आहे. पण धोकाही आहे. विज्ञान जर खरंच माणसाला 150 वर्ष जगण्याची ताकद देऊ शकलं, तर प्रश्न उभे राहतात. जैवविविधतेचे संतुलन बिघडेल का? माणसाची लोकसंख्या वाढली तर पृथ्वी त्याला तोंड देऊ शकेल का? केवळ श्रीमंत आणि सत्ताधारी लोकांच्याच हातात हे अमरत्व राहील का? निष्कर्ष: गेल्या 200 वर्षात माणसाचं सरासरी आयुष्य 35 ते 40 वर्षावरून 70-80 वर्षावर पोहोचलं आहे. हेच विज्ञानाचं यश आहे. पण आता जर विज्ञानाने खरोखरच 150 वर्ष जगण्याचा मार्ग शोधला, तर हे मानवजातीसाठी वरदान असेल की अभिशाप, हा प्रश्न येणारा काळच ठरवेल. मित्रांनो, तुमच्या मते काय, माणसाने जर 150 वर्ष जगण्याचा प्रयत्न करावा का, की निसर्गाने ठरवलेले वयच योग्य आहे? तुमचे विचार नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.